स्वागतम सुस्वागतम. सहते सहते गुलामगी की त्रासदी दम तोड़ने लगी जब देश की आबादी. भगाकर अंग्रेजों को लिखी खून से आज़ादी की कहानी. हर दिवस खास उसे याद है दिलानी. हमारे शहीदों की वो अमर कुर्बानी, हमारे शहीदों की वो अमर कुर्बानी. आज नऊ ऑगस्ट म्हणजेच क्रांती दिन व आज जागतिक आदिवासी दिन देखील आहे. असा दुहेरी संगम असलेल्या या दिवशी मी तुम्हाला क्रांती दिनाच्या व आदिवासी दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची. दीपप्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. मी उपमुख्याध्यापक आदरणीय उगले सर व पर्यवेक्षक श्री रायते सर यांना प्रतिमा पूजन करण्याची विनंती करते. मला हवी प्रकाशाची वात, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात, तरीही तिला आहे मानाचे स्थान, हे आपणास आहे ज्ञान. दीपप्रज्वलनाने सुरुवात होत आहे कार्यक्रमाची. इंग्रजांच्या गुलामगिरीतून देशाला मुक्त करण्याचे ज्यांनी प्राणाचे बलिदान दिले त्यांना मानवंदना देण्याचा दिवस म्हणजे अर्थात नऊ ऑगस्ट क्रांती दिन. यानंतर मी माझ्या वर्गमैत्रिणीला विनंती करते की त्यांनी पुढील भाषण सुरू करावे.
आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे भारत देश अखंड राहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे भारत देश अखंड राहिला. इंग्र ब्रिटिश भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाच्या आहुती दिल्या अशा अमर हुतात्म्यांना आठवण्याचा व अभिवादन करण्याचा दिवस म्हणजे नऊ ऑगस्ट. नव्या पिढीला अशा अमर हुतात्म्यांच्या त्यागाची जाणीव राहावी यासाठी दरवर्षी नऊ ऑगस्ट अर्थातच क्रांती दिन साजरा केला जातो. महात्मा गांधी यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी इसवी सन एकोणावीसशे बेचाळीस साली अखेरचा लढा देण्याचे ठरवले. सात ऑगस्ट एकोणावीसशे बेचाळीस रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर राष्ट्रीय सभेचे अधिवेशन सुरू झाले होते. आठ ऑगस्ट रोजी महात्मा गांधीजींनी मांडलेला छोडो भारतचा ठराव प्रचंड बहुमानाने मंजूर झाला. गांधीजींच्या नेतृत्वाखाली देशव्यापी अहिंसक आंदोलन सुरू सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. भारत सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. अधिवेशनात गांधीजींनी दिलेला चले जावचा नारा पुढे स्वातंत्र्याचा मंत्र बनला. अनेक आंदोलकांवर ब्रिटिश सरकारने लाठी हल्ले व गोळीबारही केले, परंतु त्याला न जुमानता आंदोलकांनी प्रचंड हिंसक आंदोलने केली. न आंदोलने देशभर पसरणार म्हणून नऊ ऑगस्टच्या पहाटेच ब्रिटिश सरकारने महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू, मौलाना आझाद यांच्यासह अनेक नेत्यांना तुरुंगात टाकले. सारा देशच तुरुंग बनला होता. आंदोलकांची संख्याच इतकी होती की त्यांना डांबायला देशातील तुरुंगही अपुरे पडले होते. ज्या त्यावेळी चलेजाव चळवळीला सर्व थरातून पाठिंबा होता. ज्यावेळी चलेजाव चळव चळवळीचा जोर कमी होत आहे असे ब्रिटिश सरकारला वाटू लागले, त्याचवेळी भूमिगत चळवळ आकारास येऊ लागली होती. बॉम्ब बनविणे, शस्त्राशस्त्र चालविण्याचे शिक्षण घेणे, गुप्त रेडिओ केंद्रे चालविणे इत्यादी कामे भूमिगत चळवळीतील नेत्यांनी केली. भूमिगत चळवळीतील प्रमुख नेते म्हणून जयप्रकाश नारायण, डॉक्टर राम मनोहर लोहिया, अरुणा असफ अली इत्यादी नेत्यांचा उल्लेख करता येईल. सरकारी यंत्रणेला नुकसान पोहोचविणे हेच या चळवळीचे मुख्य सूत्र होते. देशातील काही भागात ब्रिटिश अधिकाऱ्यांची हकालपट्टी करून तेथे लोकाभिमुख सरकारे स्थापन करण्यात आली. साम्राज्यशाही विरुद्ध साम्राज्यशाही विरुद्ध भारत छोडो आंदोलनाचा पुकार होताच अवतीभवती असलेल्या पोलिसांची पर्वा न करता हाती तिरंगा घेऊन भारत छोडोचा गगनभेदी करणारा अरुणा असफ अली यांनी अखेर गवालिया टँकवर तिरंगा फडकावला. नऊ इंग्रजांना भारतातून हुसकावून लावण्यासाठी नऊ ऑगस्ट एकोणावीसशे बेचाळीस साली झालेल्या या लढ्यात अनेक क्रांतीवीरांनी हौतात्म्य परक पत्करले. या क्रांतीवीरांनी आपल्या सर्वस्वाचा त्याग केला. उरी स्वातंत्र्यप्राप्तीचे ध्येय बाळगून त्यांनी आपल्या कुटुंबाची व स्वतःची पर्वा केली नाही. अशा क्रांतीवीरांना वंदन करावे म्हणून दरवर्षी नऊ ऑगस्ट म्हणजेच क्रांती दिन साजरा केला जातो. शेवटी मी एवढंच म्हणेन, स्व भारतभूमी स्वतंत्र करण्यात हाती घेऊन प्राण, भारतभूमी स्वतंत्र करण्यात हाती घेऊन बाण, बलिदानाचे कफन बांधून लढले क्रांतीवीर महान, लढले क्रांतीवीर महान. जय हिंद, जय भारत.
ईश्वरी. यानंतर कार्यक्रमाची सांगता म्हणजेच आभार प्रदर्शन करण्यासाठी येत आहे विराज बोडके.
फुलांनी फुलांचे आज मन पहा जपले, फुलांनी फुलांचे आज मन पहा जपले, अशा या मंगल प्रसंगी आभार मानतो आपले, आभार मानतो आपले. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती ही कधीतरी संपते, पण व्यक्तिमत्व हे सदैव जीवित राहते. असेच एका उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी आज आपल्या कार्यक्रमाला लाभलेले आहे. आदरणीय श्री उपमुख्याध्यापक उगले सर, पर्यवेक्षक श्री रायते सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व सांस्कृतिक समितीने हा कार्यक्रम आमच्या सातवी जच्या वर्गाला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सातवी जच्या वतीने सर्व या सर्वांचे आभार मानतो व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.